अध्यक्ष महोदय, आज मला सांगायला थोडीशी खंत वाटते की आपण वाड्यापाड्यावरती लाईट पोचवत असताना देश स्वतंत्र झाल्यापासून आज माझ्या कळक राई आणि माझ्या इथल्या राजमाचीच्या इथं आजही लाईट नाही. पुणे जिल्हा विकसित होत असताना, उद्योगनगरी येत असताना नागरिकांच्या जीवाशी खेळू नये याकरता फक्त दोन सरकारला विनंती करणारे. महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव प्रस्तावावरती शासनाचं अभिनंदन करण्याकरता आणि आभारी मानण्याकरता या ठिकाणी मी उभा आहे.
राऊंड होतोय हो, राऊंड होतोय, राऊंड राऊंड झाल्यावर तुम्हाला
काही महत्त्वाच्या मुद्द्यावरती शासनाचे लक्ष या ठिकाणी मी वेधू इच्छितो.
आणि पुढच्या राऊंडला घ्या ना, पुढच्या राऊंड
शासनाने सामाजिक विविध स्तरावरील, त्यामध्ये कृषी असेल, शालेय शिक्षण असेल, उच्च शिक्षण, आदिवासी, इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती असतील, अल्पसंख्याक या प्रत्येक विभागातल्या घटकासाठी कल्याणकारी योजना राबवण्याचं हातामध्ये घेतलंय.
ह्याच्यातच लिहा ना, ह्याच्यात घ्या. दुसरं कोण आहे त्यानंतर कोण आहे बघा,
आणि त्याचबरोबर राज्यातील लाडक्या माझ्या बहिणी, या बहिणींकरता देखील मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना देखील प्रभावीपणे राबवताना आपण पाहतोय.
त्यांचं टायमिंग टाका.
अध्यक्ष महोदय, या सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवत असताना त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ पेन्शन योजना असेल, नोकरींमध्ये वेगवेगळ्या सवलती देण्याच्या बाबतीत देखील वेगवेगळे निर्णय एक चांगल्या पद्धतीने हे सरकार घेताना आपण पाहतोय. परंतु अध्यक्ष महोदय, या सर्व योजना राबवत असताना मला विशेष करून उद्योग या विषयावरती काही महत्त्वाच्या सूचना शासनाला या निदर्शनात आणून द्यायच्यात. पुणे जिल्हा म्हटलं तर एक विद्येचं माहेरघर म्हणतो आपण आणि त्याच पद्धतीने एक उद्योगनगरी, एक मोठं इंडस्ट्री हब हे पुणे जिल्ह्यामध्ये असलेलं आपण पाहतोय. एका बाजूला मुळशी इंदोडीमध्ये I T sector मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहते, खेड चाकण असेल, Ranjangaon M I D C असेल, Talegaon Navlakha Umre M I D C असेल, अशा ठिकाणी मोठमोठ्या इंडस्ट्री उभ्या राहत आहेत. आणि आज आपण अध्यक्ष महोदय पाहिला असेल तर पिंपरी चिंचवड ही उद्योगनगरी म्हणत असताना आजूबाजूचा संपूर्ण परिसर हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगाच्या माध्यमातून झपाट्याने वाढताना पाहायला मिळतोय. मोठमोठे उद्योग व्यवसाय ठिकाणी येत असताना लाखो नागरिक या भागामध्ये देखील स्थलांतरित होतात, अनेक नागरिक या ठिकाणी येऊन राहत आहेत, रोजगाराची निर्मिती मिळाली, परंतु हे नागरिक राहत असताना यांना सुविधा व्यवस्थितपणाने देणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे. एका बाजूला आपण उद्योग व्यवसाय चालले पाहिजे किंवा वाढले पाहिजे याकरता वेगवेगळ्या सुविधा एम I D सीच्या माध्यमातून किंवा वेगळ्या शासकीय योजनेच्या माध्यमातून राबवण्याचा प्रयत्न करतो, तसंच नागरिकांना देखील दिलासा कसा मिळेल याबाबत देखील सरकारनं योग्य ते पर्याय निवडले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज हिंजवडीसारखा परिसर आपण पाहिला असेल की जवळपास आठ ते दहा लाख लोकसंख्या परिसरामध्ये आहे. पिंपरी चिंचवड जर पाहिलं तर जवळपास आज तीस लाख लोकसंख्येपर्यंत पोहोचलेले संपूर्ण परिसर आहे. मावळ, खेड, रांजणगाव हा संपूर्ण परिसर आणि पिंपरी चिंचवड, हिंजवडी हा जर पुणे जिल्ह्याच्या बाजूचा परिसर पाहिला तर अध्यक्ष महोदय जवळपास सत्तर लाखहून अधिकची लोकसंख्या या पुणे जिल्ह्यात या उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. उद्योग व्यवसायाला नागरिक आलेत, या नागरिकांना किंवा उद्योगाला आपण चालना देतो आणि जर उद्योगांकरता रस्ते आपण चांगले केले पाहिजे, हे रस्ते कोण करतं तर M S R D C करते किंवा आपल्या एम I D सीच्या माध्यमातून उद्योग विभाग करतो. उद्योग विभागानं तळेगाव चाकण रस्ता हा एम I D C अंतर्गत असलेला सत्तर मीटरचा रस्ता हा मागच्या चार वर्षापूर्वी विकसित करायला घेतला, परंतु काही ठराविक मंडळी त्यामध्ये जवळपास फक्त दीड किलोमीटर अंतराचा रस्ता हा अडवून बसलेत आणि एका बाजूला प्रशासन देखील त्याच्यात पाठीशी त्यांना कुठेतरी घालण्याचं काम करते. अधिकारी वर्ग काय करतो की ज्या ठिकाणी आज निष्पापांचा बळी जातो, ज्या एम I D C रोडवरती दीड दीड दोन दोन तास ट्रॅफिकमध्ये नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो, ते फक्त दीड ते दोन किलोमीटरच्या रस्त्याची सुरक्षा किंवा रस्ता सुरळीतपणे होऊ शकला नाही, तो पूर्ण होऊ शकला नाही. आणि म्हणून मला सांगायचंय की एम I D सीच्या माध्यमातून जे रस्ते आपण विकसित करतो, शेतकऱ्यांचा मोबदला जो इतरांना दिला तो यांना देखील मिळावा, परंतु तो रस्ता तात्काळ झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचा आज देखील आम्ही लक्षवेधी लावली. माझे सहकारी बाबा जे असेल, आमचे माऊली भाऊ असतील, आम्ही सर्वांनी त्यावरती लक्ष केंद्रित सरकारचं करण्याचा प्रयत्न केला की आपण तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचं जवळपास तीन हजार कोटी रुपयाचं काम सुरू करण्याचं देखील आपण नियोजित केलं. टेंडर प्रक्रिया सुरू आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब असेल, शिंदे साहेब असतील, यांचं देखील मी अभिनंदन करतो. आदरणीय गडकरी साहेबांचं अभिनंदन करतो की खरोखर त्यांनी गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न हा तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचा त्यांनी मार्गी लावला, ते काम सुरू होते. त्याच पद्धतीनं मुंबई पुणे हायवे जो एन एच फोर्टी एट आपण म्हणतो, ज्याला पूर्वीचा मुंबई पुणे एन एच फोर म्हणून ओळखला जात होता, त्या रस्त्यावरती देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक कोंडी व्हायला लागली. एका बाजूला टोलची वसुली सुरू आहे, खड्डे पडलेत, कुठल्याही प्रकारचे ट्रॅफिकची व्यवस्था किंवा तिथं यंत्रणा नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये पोलीस विभागाला देखील दोष देण्यात अर्थ नाही. शेवटी आज तिथल्या परिस्थिती पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकरण वाढल्यामुळं हा देखील ताण प्रशासनावरती आलेला आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये रिंग रोडचं देखील काम सुरू होते. या संपूर्ण पुणे जिल्ह्याचा रिंग रोड होत असताना अजून त्या रोडला देखील दोन अडीच वर्षाचा कालावधी जाणार आहे.
जो तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता आहे त्याचंही काम पूर्ण व्हायला अजून दोन अडीच वर्षाचा कालावधी जाणार आहे. परंतु जे रस्त्यावरनं आज नागरिक वाहतूक करताय, ये जा करतायत, अशा नागरिकांचा निष्पापांचा बळी जातोय. मी काल एक फुटेज व्हिडिओ पाहिला अध्यक्ष महोदय, एक टू व्हीलरवरती सर्वसामान्य कुटुंबातला कामगार वर्गातला असलेला युवक हा गाडी स्लिप झाली आणि कंटेनर खाली गेला, त्या बिचाराचा जीव गेला.
यादी घ्या. पुढचा नंबर घ्या.
आज तळेगाव चाकण शिक्रापूर रोडच्या परिसरामध्ये तीनशेहून अधिक लोकांचे बळी गेले. शासनाचा काय अधिकार किंवा शासनात खऱ्या अर्थाने जबाबदार आहे का? तिथले उद्योग व्यवसाय हे काम करत असताना प्रशासनानं किंवा तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्यामध्ये लक्ष घातलंय का, हे देखील आपण पाहायला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की ज्या वेळेला आपण हिंजवडी, पिंपरी चिंचवड, चाकण, खेड, तळेगाव या भागातला सर्वाधिक विकास करत असताना ट्रॅफिकच्या बाबतीत देखील योग्य ती भूमिका किंवा निर्णय घेतला पाहिजे.
त्यांचे सगळे
अध्यक्ष महोदय, आज कृषी विभागावरती बोलत असताना माझ्या मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात हे महत्वाचं पीक आहे. इंद्रायणी भाताबरोबर ऊसाचं पीक आहे आणि तिसरं म्हणजे माझं फ्लोरिकल्चर मधून फुलांचं उत्पादन घेणारे माझे युवक देखील आकर्षित होताना आम्हाला पाहायला मिळत आहेत. पुण्यात, मुंबईत जे नोकरीच्या निमित्तानं गाव सोडून बाहेर गेले होते ते आज माझ्या मावळ तालुक्यात पुन्हा आपल्या गावी येऊन छोट्याशा दहा गुंठ्यात, वीस गुंठ्यात, एक एकर, दोन एकर मध्ये आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा बँकेचं लोन मिळेल ते लोन घेऊन आज फुल उत्पादनाचा व्यवसाय करतायत. आणि या फुलाच्या उत्पादनामध्ये माझे सहकारी महेशजी शिंदे असतील, आमचे अमोलजी महाडिक असतील, आमचा रोहित पाटील असेल, या सगळ्यांनी देखील आपण एकत्रितपणे पुढे जायचं आणि प्लॅस्टिक फुलावरती बंदी आणण्याचा देखील आज आपण निर्णय केला. शासनाने देखील त्याची घोषणा केली. मी मनापासून सरकारचं अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं या शेतीला चालना देणारे माझे उद्योग व्यवसायातील त्यातले फुल उत्पादक आहेत. आणि आमच्या भागातले फुल उत्पादक शेतकरी इथलं गुलाबाचं फुल जर पाहिलं तर ते एक्सपोर्ट केलं जातं.
नाव काल पुकारलेले आहेत. नाव काल पुकारलेले आहेत.
एका एका फुलाची किंमत देखील खूप चांगल्या पद्धतीनं मिळते आणि त्यातून आज आपला युवक देखील शेतीकडे या व्यवसायाकडे आकर्षित होतो.
हे सगळे हं. आता कशाला टिक मार्क करायला पाहिजे. नावं काल झालेली आहेत. राऊंड झालाय ना एक.
माझा अध्यक्ष महोदय सांगण्याचा उद्देश एवढा आहे की आपण उद्योग व्यवसाय करत असताना कृषीला देखील तेवढं प्राधान्य दिलं पाहिजे. आणि कृषी व्यवसायाच्या माध्यमातून आज माझ्या मावळ तालुक्यातील अनेक शेतकरी बांधव, युवक, युवती, माझ्या महिला भगिनी देखील या शेती किंवा फुल उद्योगामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम करताना आम्हाला पाहायला मिळते.
तुम्हाला चान्स द्यायची गरज नाही.
अध्यक्ष महोदय, कृषी विभागामध्ये देखील राज्य सरकारनं साडेतीन एच पी, साडेपाच, साडेसात एच पी पर्यंतचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय केला आणि त्यातून देखील सरकारनं नक्कीच शेतकऱ्याला दिलासा दिलेला आहे, हे नाकारता येणार नाही.
झालेले आहेत ना आता एवढं. पुढे गेले. झालंय पण इथं नसल्यामुळं पुढे गेलंय. ही नावं अजून झालेली आहेत.
म्हणून आज शेतीला चालना मिळावी याकरता देखील मी राज्य सरकारकडे गेले काही दिवसापासून मागणी करतोय की माझ्या इथं असलेलं वडिवळे धरण, या धरणातून उजवा आणि डावा हे दोन कालवे आहेत, हे कालवे गळती होतीये, त्यातून बंद पाईपलाईन जर केली तर साडेतीन ते चार हजार हेक्टर जमीन ही पाण्याखाली येईल आणि माझे शेतकरी अधिकची तिथं शेती करून नक्कीच रोजगाराची देखील उपलब्धता झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, की येणाऱ्या काळामध्ये सरकारनं माझ्या इथल्या असल्या वडिवळे धरणाचा उजव्या आणि डाव्या कालव्याच्या बाबतीत देखील निर्णय घ्यावा. अध्यक्ष महोदय, पाच मिनिटं, पाचच मिनिटं द्या.
अण्णा
अध्यक्ष महोदय,
पाच मिनिटं नाही आता संपवा, कन्क्लूड करा.
त्याचप्रमाणे उद्योग व्यवसाय असेल, शेती असेल आणि तिसरा विषय ट्रॅफिकचा असेल. चौथा तुम्हाला अध्यक्ष महोदय आणि सरकारला सांगतो की विद्युत विभाग यावरती देखील आज जर पाहिलं आपण तर इंडस्ट्रीला एक्सप्रेस फीडर आपण देण्याचं निश्चित करतो. एक्सप्रेस फीडरला आपण लाईट इंडस्ट्रीला देताना इतर छोट्या मोठ्या लघु उद्योगाला किंवा राहणाऱ्या नागरिकांना देखील लाईट ही सुरळीत मिळाली पाहिजे आणि त्या लाईटच्या माध्यमातून छोटे मोठे व्यावसायिक देखील जपले पाहिजे. माझ्या इथला पोल्ट्री व्यवसाय असेल, फ्लोरिकल्चरचा व्यवसाय असेल किंवा इतर जे काही छोटे मोठे व्यवसाय करतात यांना देखील लाईट व्यवस्थितपणानं चोवीस तास कशी अखंडित मिळेल. अध्यक्ष महोदय, आज मला सांगायला थोडीशी खंत वाटते की आपण वाड्यापाड्यावरती लाईट पोचवत असताना देश स्वातंत्र्य झाल्यापासून आज माझ्या कळक राई आणि माझ्या इथल्या राजमाचीच्या इथं आजही लाईट नाही. ही खंत आहे, शोकांतिका आहे आणि त्याकरता देखील राज्य सरकारनं निधीची तरतूद करून दिली तर नक्कीच माझ्या त्या भागातल्या नागरिकांना देखील लाईट मिळेल. अध्यक्ष महोदय, पुणे जिल्हा विकसित होत असताना, उद्योगनगरी येत असताना नागरिकांच्या जीवाशी खेळू नये याकरता फक्त दोन सरकारला विनंती करणारे, एक म्हणजे ट्रॅफिक आणि दुसरं म्हणजे पोल्युशन.
सुनील अण्णा संपवा.
पोल्युशनच्या आणि ट्रॅफिकच्या विळख्यामध्ये पुणे जिल्ह्यातले नागरिक अडकतायत, त्यातून लवकरात लवकर पर्याय राज्य सरकारने काढावे एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.